देख रहे सक्षम भारत टीवी बीजेपी असो काँग्रेस असो ते सुद्धा युतीचं राजकारण करतात परंतु बाळासाहेब आंबेडकरांचं एकला चलमुळं धोरण आहे त्यामुळे कार्यकर्त्याने आज अनेक वर्ष तो उपेक्षित राहिलेला अकोला सोडला तर आणि आज कार्यकर्त्यांची एवढी वाईट परिस्थिती आहे मी पाहतो आंबेडकर चळवीमधला आणि त्यामुळे कुठेतरी त्या कार्यकर्त्याला न्याय द्यावा या दृष्टिकोनातून ही युती करण्यात आलेली आहे इतर मी माझ्यासाठी नाही तर कार्यकर्त्यांसाठी आम्हाला सत्तेमध्ये सहभाग द्यावा अशी मागणी करून ही युती केलेली आहे आणि कार्यकर्त्यांना त्याच्यामध्ये अत्यंत आज जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांची भावना आहे की केलेलं योग्य केलेलं आहे कारण किती वर्ष रस्त्यावरची लढाई लढायची आज त्यांच्या पोटापणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि मी असं समजतो की सैनिक हा पोटावर चालतो तसा कार्यकर्तासुद्धा पोटावर चालतो अतिप्रामाणिक कार्यकर्ते मी पाहिलेले आहेत परंतु परिस्थितीच्या डेट्याखाली त्यांना कुठेतरी कॉम्प्रोमाइज करून ते बदनाम झालेले आहेत ही परिस्थिती कार्यकर्त्यांना येऊ नये यासाठी म्हणून युती करण्यात आली आंबेडकर म्हणजे नाही काहीच बोल नाही मी नाही टीका काहीच नाही केली मी फक्त म्हटलं की आजची परिस्थिती नाही नाही आपण पाहिलं असेल की आतापर्यंत जी काही परिस्थिती आहे आपण अरे अस्थिर ऐका ना परिवारात असो कुठे असो प्रत्येकाची विचारसरणी आज बापाची विचारसरणी पोरगा ऍडॉप्ट करत नाही हो त्यामध्ये प्रश्न आहे परंतु आज जी परिस्थिती आहे मी जी परिस्थिती कार्यकर्त्या जी पाहतो ती पाहतो म्हणून मी हा घेतलेला निर्णय आपण आपण जसं म्हटलं की विचाराची तडदव केल्या गेलेली नाहीये परंतु बाबासाहेबांची विचार अखंड भारत प्रबुद्ध भारताचं होतं एकनाथ शिंदे साहेब अलग झाले हिंदुत्वाच्या मध्यभात की हिंदुत्व खतरेलं आहे तर विचारची तरदळ ह्या समज नाही बघा आज या देशामध्ये राजकीय युता करतात आता मध्यच्या काळामध्ये मी पाहिला अकोल्या सगळ्या ठिकाणी बीजेपी आणि काँग्रेसची युती झाली त्यामुळं त्याने काँग्रेसने हिंदुत्व घेतलं का तसं नाही होत राजकीय तडजोडी ह्या फक्त गिव अँड टेकच्या ह्याच्यामध्ये होतात विचारांची तडजोड नसते त्याच्यामध्ये तुमचे विचार तुमच्याजवळ असतात तुमचं तत्त्वज्ञान तुमच्याजवळ त्यांचं तत्त्वज्ञानाच्याजवळ फक्त हे राजकीय तडजोड असते आणि त्याच्यामुळं त्याच्याशी काही संबंध येत नाही तुम्ही म्हणालात की दीक्षाभूमीचं बाजारीकरण झालेलं आहे हे बाजारीकरण तर बरेच वर्षापासून सुरू आहे पण त्याकडे तुमचा आंबेडकर घडण्याचं दुर्लक्ष का दुसरा प्रश्न असा आहे की आत्ता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आपण ह्याच्या सीटसाठी जी आपण पुढे येतात आहे किंवा पुढे निवडणुका आहे ऑक्टोबर महिन्यामध्ये तर आताच आपला हा निर्णय आपण का बदलला त्याच्या आधी आपण निर्णय का नाही म्हणजे जे बाजारीकरण दीक्षाभूमीचं वर्षानुवर्ष सुरू आहे मला एक लक्षात घ्या की आई थे या इथे या पद्धतीचं म्हणजे या दीक्षाबच्या समितीचं एक असं केलेलं आहे की ते एक बंद बंद असं हे केलं करण्यात आलं रूम केलेलं आहे त्याच्यामध्ये इतरांना बाहेरच्या ना म्हणजे आंबेडकर कुटुंबियालाही घे ते येऊ देत नाही अशी परिस्थिती निर्माण केलेली आहे म्हणजे कोणालाही तिथे काही दोन तीन घराणी आहेत तुम्हाला पण माहिती आहे मी नावं घेत नाहीत त्यांनी ती त्यांची खाजगी प्रॉपर्टी बनवलेली आहे त्याच्यामध्ये आंबेडकर कुटुंबियांना सुद्धा आताच कुठेतरी समाज जागृत होतो आहे समाजाचा रेटा आहे आणि त्यामुळं त्या रेट्यामुळंच आज थोडासा पुढाकार घेऊन समाजाला एक दिशा देण्याचा मी प्रयत्न करण्यात करत आहे दुसरं नाही थांबा ना एक मिनटं त्यांचं त्या दुसरा एक प्रश्न तुम्ही जो विचारलात की आज तुम्ही का निर्णय घेतला मी बघा लोकसभा आणि विधानसभेनंतर हा निर्णय घेतला आहे कारण मला आमदार खासदार होण्यापेक्षा कार्यकर्ता सक्षम व्हावा आंबेडकर चळवळ गतिमान व्हावी या दृष्टीकोनातून आज तीन महिने कार्यकर्त्यांना मिळालेले आहेत कारण हा आमचा निर्णय आम्ही मेमध्ये घेतला होता जून मध्ये अनाऊन्स झालेला आहे आणि कार्यकर्त्याला आता दोन तीन महिने दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना एक एकंदरीत चर्चा मनोमिलन करण्यासाठी वेळ मिळेल आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये दोन्ही कार्यकर्ते हातात हात घालून काम करतील अशी अपेक्षा असल्यामुळं हा निर्णय आत्ता घेण्यात आलेला आहे सर विदर्भावर विदर्भात आपण विदर्भामध्ये बरीच काही संपत्ती आपले संपत्ती आहे वीज आहे पाणी आहे जंगल आहे परंतु विदर्भाचा विकास अद्याप झालेला नाही आणि आमची बऱ्याच वर्षात काय होत मग माझं प्रामाणिक विचारलं ना तर मी जर या विदर्भाच्या जनतेचं भलं करायचं असेल तर वेगळा विदर्भ झाला तर या जनतेचं विदर्भाच्या जनतेचं जेवढं भलं भल होईल ते महाराष्ट्रात राहून होणार नाही आता हे काही जणांना आवडणार नाही मी स्वतः मा मुंबईकर आहे तरी मी म्हणतो कारण मी जे काही अभ्यास केलेला आहे की विदर्भामध्ये गडचिरोली चंद्रपूर आणि तो संपूर्ण परिसर आहे तो पूर्णपणे खनिज संपत्तीने एवढा प्रचंडपणे हे आहे आणि त्याच्यावरती आज आपण पाहतो पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा इतर ठिकाणी फारशी जंगलं नाहीत परंतु आज जी त, आ, या इथे प्रत्येक स्टेटला एक पर्सेंटेज जंगलांचं जे ठेवावं लागतं त्याच्यातल्या सर्वात जास्त पर्सेंटेज या इथे असणाऱ्या म्हणजे विदर्भामध्ये ही जंगलं लादून पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुम्हाला एकही जंगल सापडणार नाही सर्व ही विदर्भात टाकलेली आहेत आणि त्यामुळे तो नो डेव्हलपमेंट झोन झाला आहे आणि तो नो डेव्हलपमेंट झोन झाल्यामुळं विदर्भामधल्या कार्य म्हणजे जनतेची जी प्रगती व्हायला पाहिजे कारण इथे असणारे मिनरल्स आहेत इतर अनेक गोष्टी आहेत म्हणजे माझ्याकडे जर सर्वे आहे या इकडच्या संपूर्ण विदर्भातल्या गडचिरोली चंद्रपुरा इथं याच्यामध्ये तुमच्याकडे असणारे प्रचंड प्रमाण अत्यंत सुंदर असे ग्रॅनाईट्स आहेत तिथे अत्यंत रेअर अर्थ म्हणजे मिनरल्स आहेत आता खास करून त्या ते डेव्हलप करण्यासाठी काही महामार्ग बनवले जातील कोणासाठी तरी तो वेगळा प्रश्न आहे तर त्यामुळं विदर्भाचा खऱ्या अर्थाने जर डेव्हलप करायचं असेल तर विदर्भ वेगळा झाला आणि त्याने जर इकडची रिझर्वे ही रिझर्वेशन त्यामुळे आपोआप कमी होतील त्यांच्यावर असणारं जंगल कमी होईल त्यांच्यावरचं आणि ते डेव्हलप झालं तर विजर्भ विदर्भ सुजला सुचला ज्वालेश्वर आणि परिस्थिति तुम्ही म्हणालात समाज हा जो वंचित आहे पण तुमच्यामध्ये एवढ्या पाठपिठा झालेल्या आहेत की प्रत्येक गट तुमचे वेगवेगळे झाले त्याच्यामुळे हा समाज वंचितच आहे आणि आता तुम्ही म्हणता की आपण समाजाला न्याय आहे तर वंचित समाजाला आपण कधीपर्यंत नाही ह्या इलेक्शन मध्ये आपण पाहाल की आम्ही कार्यकर्त्यांना त्या चांगल्या पद्धतीने कुठेतरी सत्यमध्ये घेऊन जाऊ अशी मला पूर्ण अपेक्षा आहे आमच्या समाजाचा एक दुर्दैव म्हणजे आंबेडकर चळवळीचं एक दुर्दैव काय मी तुम्हाला स्पष्ट सांगतो आंबेडकर चळवळीमध्ये कुठेही प्रत्येकजण नेता असतो आणि तो ऑल इंडियाचा असतो महाराष्ट्राचा असतो तो स्थानिक आपल्या विभागाचा किंवा आपल्या प्रभागाचा असा नेता कोणीच नाही प्रभागामध्ये काम करा आता मी पाहतो इतर सर्व पक्षांचे आमदार असतील खासदार असतील मंत्री असतील सॅटर्डे सं त्यांच्या मतदारसंघामध्ये जाऊन बसतात आमच्या कार्यकर्त्याला हे समजतच नाही तो असं समजतो हो की मी ऑल इंडियाचा ने नेता आहे चार माणसं बरोबर घेतो आणि रस्त्यावरचं काहीतरी आंदोलन करत राहतो हळूहळू आम्ही त्या कार्यकर्त्याला समजवतो बाबा तू नेता नको म्हणून तू फक्त त्या विभागाचा जरी कार्यकर्ता झालास तर त्या इलेक्शनमध्ये उभाराशी तुला चार लोकं ओळखतील तुला वोट्स मिळतील आणि तू इलेक्शनमध्ये काहीतरी रिझल्ट दाखवू शकशील या पद्धतीचं आम्ही प्रॅक्टिकली कार्यकर्त्यांना प्रशिक्षण देत आहोत मला वाटतं की त्याच्यातून एक चांगला रिझल्ट मिळण्याची शक्यता आहे दहा टक्के तुम्ही म्हणाले की शिंदे तुम्हाला देणार स्थानिक स्वराज्य स्थानिक तर महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे मागणी करणार आहात आणि विशेष करून विदर्भामध्ये काय भूमिका आहे पक्ष बघा आमची युती फक्त एकनाथ शिंदे बरोबर त्याला ज्या मिळणार जागा त्याच्यातले दहा टक्के आम्ही म्हणतो आणि ते अजूनही कसं आहे आता आम्ही दोघांनी कुठेही दौरे नाही नाहीत आमच्या आधी ठरलेलं आहे की पहिल्यांदा जिल्हावार कार्यकर्त्यांचं मेळावे घ्यावेत दोन्ही कार्यकर्त्यांचे आणि त्यांनी एकत्र बसावं चर्चा करावेत आणि त्याच्यातून त्यांनी आणि आमच्या कार्यकर्त्यांनी असं ठरवावं की इथे तुम्ही लढवावं इथे आम्ही लढवावं आणि त्या पद्धतीने रिपोर्ट जेव्हा दोघांकडे येतील त्यानंतर त्याच्यावरती विचार केला जाईल उमेदवार कोण पाहिला जाईल नाही प्रत्येक गोष्टीला वेळ काय कसं आहे जेव्हा इलेक्शन जवळ येईल तेव्हा त्याला नाही माझ्याकडे आता अनेक छोट्या मोठे गट तर आता आमचे प्रफुल्लजी शिंदे आहेत ते भी आर्मी पूर्वीचे अध्यक्ष होते आमचे आमचे वाके वाकेकर हे भी भीमार्मी महाराष्ट्र प्रदेश आझाद समाज पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष अनेक

आपण आज पाहिलं आहे ज्या पद्धतीने राजकारणामधली राजकीय मंडळी इकडून तिकडून जातात पण आज तरी ते एकनिष्ठ आहेत आणि एक आहे की सर्व लोक जे कोणी आहेत ते आंबेडकरी चळवळीशी एकनिष्ठ आहेत हे महत्त्वाचं आहे आणि ते आंबेडकर चळवळीशी एकनिष्ठ असल्यामुळे जोपर्यंत मी आंबेडकर विचाराशी एकनिष्ठ असेल तोपर्यंत माझ्याबरोबर एकनिष्ठ राहतील अशी माझी अपेक्षा आहे